हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे कोकणी पद्धतीने कोलबी रस्सा किंवा कोलबी कढी. तर गाईस, मी त्यासाठी काय घेणार आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. तर गाईस, घेतले ही कोलबी. कोलबीमध्ये मी आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून मिक्स केलेलं आहे. आणि यामध्ये मी आता कोकमाचा रस टाकून ठेवते. नंतर यामध्ये लाल मिरची पावडर, हळदी, गरम मसाला, नमक, भाजणी वाटण्यासाठी लागणार आहे खोबरं, कांदा, टमाटर आणि कोथिंबीर लागणार आहे. आणि त्यानंतर लागणार आहे आंब्याची कैरी बारीक कापलेली आणि कोथिंबीर चिरलेली. तर काही खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि सर्व हे मसाला भाजून घ्यायचा आहे आणि हे सर्व मला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे खोबरं भाजून घेते, याला थोडं मिक्स करून घेते. ह्यामध्ये मी कोकमाचा रस टाकून घेतला होता. गाईस, मी ह्यामध्ये सर्व लाल मिरची पावडर, हळदी, मीठ आणि आला लसूणची पेस्ट 15-20 मिनटं अगोदर मी लावून ठेवली होती. आता ह्यामध्ये मी कोकमाचा रस लावून ठेवते. गाईस, अशा पद्धतीने मी सर्व भाजून घेतलं आहे आणि आता ह्याला थोडा वेळ थंड करायला ठेवायचं आहे. आता मी चढवले कढई. आता त्यामध्ये मला टाकायचे तेल. तर मी यामध्ये तेल टाकलं आहे. तर आता मी घेतले लसूण, ठेसून लसूण घेतलेले आहे, ते आता यामध्ये तेलामध्ये टाकायचे. तर गॅस फास्ट करूया. तर गाईस, मी हे लसूण टाकते यामध्ये. लसूणला थोडं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता ह्यामध्ये लाल मिरची पावडर टाकते, थोडा मिक्स करून घेऊया तेलामध्ये आणि बाकीचे मसाले टाकते. सर्व तेलामध्ये मिक्स करून घेते. त्यानंतर मी टाकते कोलबी. तर हे तेलामध्ये चांगलं परतून घेऊया कोलबीला. आता ह्यामध्ये ही जी कैरी कापलेली आहे ना ते टाकून घेते. आणि चांगले तेलामध्ये परतून घेते.
चांगले थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचे कोलबीला. नंतर मग त्यामध्ये भाजलेलं वाटण टाकायचं. ह्यामध्ये आता मी भाजलेलं वाटण टाकते. चांगलं त्याला तेलामध्ये परतून घेते. 5-10 मिनिटासाठी झाकण मारून ठेवते. आता एक कोलंबी कडी झालेली आहे. आणखी थोडा वेळ ठेवते. तर गाईस हे झालेलं आहे. आता ह्यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर वापरते. आणि गाईस तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली?